गुरुवार 1 जुलैच्या रात्री हमालपुरा परिसरात आकाश नावाच्या युवकावर चाकूने गंभीर घाव करून त्याला ठार करण्यात आले. या हल्ल्यातील 26 वर्षीय आरोपी प्रमोद अशोक वोळेकर याला सिटी कोतवाली पोलिसांनी काहीच वेळात अटक करण्यात आली. आदिवासी कॉलनी येथे राहणारा 25 वर्षीय मृतक आकाश प्रकाश वलन यांचे आरोपी प्रमोदमध्ये काही महिन्यापासून वाद सुरू होता. 3 महिन्यापूर्वी मृतक आकाशने एका वादात प्रमोदच्या पायावर चाकूने हल्ला केला होता. तोच राग प्रमोदच्या मनात बसला होता. गुरुवार 1 जुलैच्या रात्री 10 वाजताच्या दरम्यान आकाश आणि प्रमोद हे हमालपुरा येथील करण बार येथे उभे होते. दोघांनीही मद्यप्राशन केले असताना दोघांचे एकमेकांवर लक्ष गेले. यातच वाद निर्माण होऊन दोघात शिवीगाळला सुरुवात झाली. काहीच वेळात प्रमोदने चाकू काढून आकाशच्या पोटावर सपासप वार करण्यात आले. आकाशचा उपचारादरम्यान काहीच वेळात मृत्यू झाल्याने हमालपुरा परिसरात मोठी गर्दी जमली होती. सिटी कोतवाली पोलिसांनी लगेच काहीच वेळात आरोपी प्रमोद अशोक वोळेकर याला शिवटेकडीच्या भिंतीजवळून ताब्यात घेण्यात आले. आरोपी प्रमोदला 2 जुलैला दुपारी न्यायालयात हजर केले असता त्याला न्यायालयाने 5 जुलैपर्यंत पोलीस कोठडी सुनावली आहे. अजय शृंगारे, Vidarbha news, Amravati.